नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. देशाच्या सर्वात दुर्गम भागात राहणाऱ्या नागरिकांपर्यंत जेव्हा सरकारी योजनेचे लाभ पोहोचतात, तेव्हाच सुप्रशासन लागू झालं असं म्हणता येऊ शकतं. यासाठी सर्व राज्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून सुप्रशासन सप्ताह 19 डिसेंबर ते 24 डिसेंबरपर्यंत राबवण्यात आला. ठाणे तहसीलदार उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधी योजनेचे नायब तहसीलदार दत्तात्रय बिर्डे यांच्या सहकार्याने वयोवृद्ध, विधवा महिला, दिव्यांग, तृतीयपंथी यांना शासनाच्या ज्या योजना आहेत त्या त्यांना मिळालेल्या आहेत. या शासकीय योजना आहेत, त्याचा लाभ मिळवण्यासाठी विविध प्रकारचे दाखले लागतात. त्यासाठी शिबिरात माहिती देण्यात आली असल्याचे नायब तहसीलदार दत्तात्रय बेर्डे यांनी सांगितले. याप्रसंगी महसूल अधिकारी सुनंदा संदानशिवे, महसूल सहाय्यक हरीश टोणपे, महसूल सहाय्यक तुकाराम गवळी, ग्राम महसूल अधिकारी ऐरोली विभागाचे निलेश कांबळे, ग्राम महसूल अधिकारी घणसोली विभाग दीपाली कचरे, पाटीरका संस्थेचे अध्यक्ष केशव मधुकर जोशी आदी उपस्थित होते.
तहसील कार्यालय ठाण्याच्या वतीने स्वागत करतो. आणि आज रोजी आपण इथे 19/12/2024 ते 24/12/2024 या कालावधीमध्ये केंद्र शासनाच्या आदेशानुसार एक संकल्पना आलेली आहे, प्रशासन गाव की ओर. या अनुषंगाने आपण आज ऐरोलीमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण शासनातर्फे ज्या काही सोयीसुविधा, ज्या काही योजना सर्वसामान्य जनतेला आपण पूर्ण देतो, त्याच्या अनुषंगाने आज तहसील कार्यालयाच्या वतीने संजय गांधी योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत, आपण लाभार्थ्यांना लाभ देणार आहोत. त्या लाभार्थ्यांचे आज आपण इथं फॉर्म भरून घेतलेले आहेत. तसेच समाजामधील तृतीयपंथी जे आपले भगिनी आहेत, त्यांना पण आज आपण इथे उपस्थित केलेलं आहे. त्यांना आपण आज रोजी त्यांचे निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्याचा त्यांना आपण लाभ देणार आहोत. त्यासाठी त्यांचे फॉर्म भरून घेणार आहोत. तसेच त्यांना दरमहा 1500 रुपये ही कायमस्वरूपी पेन्शन योजना सुरू होणार आहे. आज त्या भगिनी पण आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेल्या आहेत. त्यांचं पण मी प्रशासनाने स्वागत करतो आणि आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व जनतेला या शासनाच्या योजनेचा कसा पुरेपूर लाभ होईल, या योजनेअंतर्गत माझे इथं सहकारी आले आहेत, ते सर्व त्या योजनेचा लाभ देतील. त्याला माझे महसूल ग्रामाधिकारी आलेले आहेत. त्यानंतर या पाठीराखा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा संस्थापक श्री केशव मधुकर जोशी हे पण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं पण मी प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आज या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सुशासन सप्ताह जो हा सुरू केलेला आहे, याचं मुख्य कारण म्हणजे जो समाजामध्ये विविध घटक आहेत, हे दिव्यांग असतील, तृतीयपंथी असतील, यांना जो लाभ मिळायला पाहिजे होता तो लाभ अद्यापपर्यंत मिळाला नाही. शासनाच्या योजना आहेत परंतु त्या तळागाळापर्यंत त्या पोचलेला नव्हता. परंतु आता त्या शासनाने एक भूमिका घेतलेली आहे की कुठलीही व्यक्ती, मग दिव्यांग असेल, तृतीयपंथी असेल किंवा 65 वर्षावरती जी व्यक्ती आहे तीसुद्धा या ठिकाणी वंचित राहू नये यासाठी योजना राबवलेल्या आहे. ऐरोलीमध्ये आज या सप्ताहाचं शिबिर आयोजित करण्यात आलेले, तहसीलदार कार्यालयातले या ठिकाणी अधिकारी उपस्थित झालेले आहेत. सर, काय सांगाल, हा सुशासन सप्ताह सुरू केलेला आहे, याच्या योजना कोणाकोणाला मिळणार आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीने तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे?
नमस्कार. सुशासन सप्ताह आपला सुरू आहे 19 ते 24/12 कालावधीमध्ये, 2024 कालावधीमध्ये. तसेच सुशासन सप्ताहामध्ये शासनाच्या विविध योजना असतात, त्या सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचाव्यात ह्या शासनाचा मनोदय आहे. त्या अनुषंगाने आज रोजी आपण हे शिबिर आयोजित केलं आहे. संजय गांधी योजना अंतर्गत आपण लाभार्थ्यांना जो लाभ देणार आहोत त्या अनुषंगाने आज इथे तृतीयपंथी लाभार्थी इथे उपस्थित आहेत, तसेच विधवा समाजातील विधवा महिला इथं उपस्थित आहेत आणि 65 वर्षावरील जे लाभार्थी आहेत त्यांना आपण पण हा लाभ देणार आहोत. तसेच तहसील कार्यालय ठाण्याच्या वतीने जे आपण शासकीय योजनासाठी विविध प्रकारचे दाखले लागतात, एक उदाहरणार्थ उत्पन्नाचा दाखला, रहिवास दाखला, नंतर जातीचे दाखले, ह्या सर्व दाखल्यांचं काय काय कागदपत्र आवश्यक आहेत ते जे आपण आज ह्या शिबिराच्या माहिती देत आहोत. आणि माझ्या वतीने शासनाने ज्या ज्या योजना राबवतो आहे त्या योजनेचा तळागाळातील घटकांनी त्याचा लाभ घ्यावा ह्यासाठी या शिबिराचं आज आपण आयोजन केलेलं आहे. तर माझं एवढंच सर्वसामान्य जनतेला आव्हान असेल की शासनाच्या योजनेचा त्यांनी लाभ घ्यावा.
पण जे हे प्रशासन आहे, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, यांच्या माध्यमातून सुद्धा जनजागृती करण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे का?
हो, आपण हा सुशासन आता सर्व स्तरावरील शासकीय स्तरावर चालू आहे. त्याच्या अनुषंगाने तहसील कार्य महसूल खात्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपविभागाधिकारी, तहसीलदार यांच्या माध्यमातून हा आज आपण हा सप्त्याच्या अनुषंगाने हा कार्यक्रम ऐरोलीत साजरा करत आहोत.
या ठिकाणी तुम्ही बघाल की दिव्यांग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, खरी जर समस्या असेल तर ती तृतीयपंथी यांची आहे, कारण त्यांना आधार कार्ड असेल, त्यांना मतदानाचा अधिकार मिळत नाही आहे. बऱ्याच वेळेला त्यांना ह्या सर्व शासनाच्या जे योजना आहेत त्याच्यापासून त्यांना वंचित ठेवलं जातं. तर त्या पूर्ण त्यांच्यापर्यंत त्या योजना मिळाव्यात यासाठी तुमची काय भूमिका असणार आहे?
यापूर्वी पण माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आपण अशा लोकांसाठी विविध प्रकारची शिबिरं आयोजित करून त्यांना प्रत्यक्षात लाभ दिलेला आहे.
ठाणे जिल्ह्यातील तहसील ठाणेमध्ये प्रत्यक्षात आम्ही आज रोजी 80 तृतीयपंथीयांना संजय गांधी योजनेचा लाभ दिलेला असून त्यांना रेग्युलर दरमहा 1500 रुपये ही पेन्शन त्यांना
चालू आहे. या ठिकाणी जसं अधिकारी आहेत, जिल्हा कार्यालयामधून आलेले जे तहसील कार्यालयसुद्धा आहे की ज्या टप्प्याटप्प्याने शासन सर्वसामान्य नागरिकापर्यंत या योजना पोचवण्याचं आणि त्या कशा पोचवल्या पाहिजेत हे त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर जरी शासन ह्या योजना राबवत असेल तरीसुद्धा कोणत्याही सामाजिक संस्था, म्हणजे कुठलीही सामाजिक संस्था असेल, त्या सामाजिक संस्थेचा जोपर्यंत त्यांना आधार घेता येत नाही तोपर्यंत ते सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्याचं काम ही सामाजिक संस्थाच करतात. माझ्यासमोर या ठिकाणी पाठीराखा, म्हणजे पाठीराखा या शब्दाचा अर्थच असा आहे की जर तुमच्या पाठीमागे जर कोण नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येत नाही आणि तेच काम आज पाठीराखा संस्थेचे सहकार्य करतात.
नमस्कार, मी केशव मधुकर जोशी, पाठीराखा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. आपल्या शासनाचा सर्वप्रथम मी आभार मानतो. त्याचसोबत आपले ठाणे तहसीलदार उमेश पाटील साहेब आहेत, संजय गांधी निराधार योजनेचे तहसीलदार बेर्डे साहेब आहेत. त्याचा सगळ्यात महत्त्वाचा रोल येतो तो ग्राम महसूल अधिकारी, जिथून आमची सुरुवात होते या साहेबांपर्यंत पोहोचण्याकरिता आणि या योजनेंना पुढे नेण्याकरिता या सर्व ठाणा तहसील कार्यालयातील सगळ्या अधिकाऱ्यांचे आम्ही सर्व तृतीयपंथीयांतर्फे आणि माझ्या संस्थेतर्फे सर्वप्रथम आभार प्रकट करतो. कारण ह्या सर्व ज्या योजना आहेत, शासन आपल्या दारी आहे. त्याचबरोबर गाव की ओर आता एक जे आलेलं आहे, प्रशासन गाव की ओर सुशासन, या निमित्तानेही आपलं ठाणे तहसीलदार कार्यालय, सर्व अधिकारी वर्ग, त्याचबरोबर तहसीलदार आणि ग्राम महसूल अधिकारी हे खूप जोमाने काम करत आहेत. याबद्दल आम्ही पुन्हा एकदा आभार प्रकट करूच. आज ठाणा तहसीलमार्फत आपल्या या तृतीयपंथीयांना जिल्हाधिकाऱ्यांनी ओळखपत्र दिलं, प्रमाणपत्र दिलं. त्याच पद्धतीत तहसील कार्यालयामार्फत त्यांना उत्पन्न दाखला, स्थानिक दाखला, अंतर्वास दाखलाही देण्यात आला. आणि संजय गांधी निराधार योजनेकरिता या ठाणे तहसील विभागामार्फत या कार्यालयाकडून कमीत कमी आत्तापर्यंत 240 तृतीयपंथीयांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळालेला आहे, ते लाभार्थी झालेले आहेत. पुढील 80 तृतीयपंथी जे आत्ता नवीन आहेत त्यांच्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत आणि आम्हाला सर्व अधिकाऱ्यांनी, आपल्या तहसीलदारांनी होकार दिलेला आहे की आम्ही पूर्णपणे तुम्हाला मदत करू आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याचं निवारण करू. आज आपण 180 तृतीयपंथीयांना आपल्या ठाणे तहसील कार्यालयामार्फत रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका इश्यू झालेल्या आहेत. त्याच पद्धतीत त्यांना बँक अकाउंट्स ओपन झालेले आहे, मतदान नोंदणीसुद्धा झालेली आहे. आत्ता आमच्या तृतीयपंथीयांची एकच मागणी आहे, ती आपण प्रयत्न करून सोडवावी, ते म्हणजे त्यांचं स्वतःचं हक्काचं घर. याकरिता शासनाने, जसं शासन दोन पाऊल पुढे आलेलं आहे, आमचे तृतीयपंथी चार पावलं पुढे यायला तयार आहेत. आम्ही एकच मागणी करू की हे सर्वात मोठे निराधार म्हणजे आईवडील असूनही अनाथ असलेले असे आमचे हे तृतीयपंथी आहेत.
तृतीयपंथी असतील, दिव्यांग असतील, या ठिकाणी विधवा महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यासाठी तहसील म्हणजे जिल्हाधिकारी आणि तहसीलदार विभागाच्या माध्यमातून एक ज्या विविध योजना शासनाने जाहीर केल्या त्या योजनाचा लाभ यांना कशा पद्धतीने दिला पाहिजे या ठिकाणी एक दिवशी त्यांनी शिबिर आयोजित केलं. म्हणजे विविध ठिकाणी ते घेत आहेत शिबिर, तेच त्याच पद्धतीने ऐरोलीमधील या सामाजिक जे समाज मंदिर आहे तिथे घेतात. आज माझ्यासमोर हे तृतीयपंथी आहेत आणि तृतीयपंथी म्हटलं की लोकांचा बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो कुठेतरी वेगळा असतो, परंतु समाजाने त्यांना एक मानाचं स्थान देण्याचा प्रयत्न केला आणि ते जो जो काही योजना आहे त्यासुद्धा यांना लाभ मिळतोय. प्रामुख्याने काय सांगाल की आज ज्या शासनाची जे योजना आहे तुम्हाला त्या योजनेचा आतापर्यंत किती लाभ झाला?
आतापर्यंत आम्हाला सर्व काही लाभ झालेला आहे. आमचं जसं काही PG card आहे, जो आमचा किन्नरचा जो मेन आहे की आम्ही किन्नर आहोत, तो आम्हाला किन्नर कार्ड बनवून दिलेला आहे. जसं आमचं आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, आता आम्हाला पेन्शन पण चालू झालेली आहे. तसे भरपूर असे लाभ होतात. जसं आमचे पाठीराखे म्हणजे जोशी सर आहेत, ते आम्हाला राशन वगैरे देतात, असे भरपूर लाभ भेटतो आम्हाला.
तर आता जोशी साहेबांनी सांगितले की प्रामुख्याने तुमची सगळ्यात मोठी जर समस्या असेल ते स्वतःचा हक्काचं घर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्य.
स्वतःचं घर.
तर या दोन्ही गोष्टीच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
बघा, शासन जर आमच्यासाठी दोन पुढे चालतंय पावलं तर आम्ही पण कुठे ना कुठे प्रयत्न करू. आम्ही पण सर्वजण त्यांच्यासोबत आमच्या जसे ते आमच्या पाठी काका म्हणून मागे आहेत, तसं आम्ही त्यांचा सहभाग घेऊन किंवा त्यांच्या सहकार्य करून आम्ही पण पुढे जाऊ. आमचा बघा काय असतं माहिती आहे का, प्रथम गोष्ट तर आमचं स्वतःचं हक्काचं घर आम्हाला नाही आहे आणि आम्ही जरी कुठे भाड्याने राहायला गेलो ना तरी पण म्हणजे लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो की म्हणजे सर्वजण तसे नसतात, पण भरपूर जण असेच असतात की किन्नर आहे, यांना कोण रूम देणार. मग राहण्याचा दृष्टिकोन म्हणजे आमचं बोलण्याचा दृष्टिकोन की आम्हाला स्वतःचं असं शासनाकडून आम्हाला स्वतःचं घर भेटायला पाहिजे, आमचं स्वतःचं हक्काचं घर भेटायला पाहिजे. बस शासन आम्हाला भरपूर काय देतं दिलं यावी, ठाणे तहसीलदारांनी सर्व काय दिलं, पेन्शन वगैरे चालू करून दिले आम्हाला, पण आता आम्हाला फक्त स्वतःचं घर पाहिजे. आणि आम्हाला रुग्णालयामध्ये ती म्हणजे जी सर्वांना जागा भेटते, जो सर्वांना मान भेटतो की चला ठीक आहे पेशंट आहे, तसं आम्हाला त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे वेगळाच असतो की किन्नर आहेत, आमच्याकडे लक्ष वगैरे देत नाही. तर तोही सहभाग आम्हाला भेटला तर आम्हाला खूप आनंद होईल.
मग आता तुम्ही म्हणालात की हक्काचं घर असायला पाहिजे, पण हक्काच्या घराबरोबर काही नियम पण आहेत की त्याला उत्पन्नाचं साधन सुद्धा असायला लागतं. तर उत्पन्नाच्या साधनासाठी सुद्धा शासनाकडे काय तुम्ही मागणी करणार का? पाठीराखा जे संस्थेचे अध्यक्ष जोशी साहेब आहेत त्यांना काही तुम्ही या सूचना करणार आहात का?
बघा, जसं आम्हाला आता कोणालाही जॉब नाही तर शासन आम्हाला जॉब नक्कीच देणार. जे एवढं सर्व करतात तर ते आम्हाला जॉबसाठी नक्कीच करणार, तर आम्हीही ते जॉब करणार.
ज्या पद्धतीत आपण रेल्वेला सुद्धा पत्र दिलेलं आहे की प्रत्येक स्टेशनला 2 गेट असल्यामुळे तिथे 6 मशीन तुम्ही ठेवलेले आहेत, त्या रिटायर्ड कर्मचाऱ्याला देण्यापेक्षा जर या तृतीयपंथीयांना त्याचं प्रशिक्षण दिलं तर खरोखर यांना रेल्वेमध्ये जाऊन हात पसरवण्याची गरज नाही पडणार.
वेळ येणार नाही.
जेणेकरून यांच्या हाताला जर काम मिळालं तर यांनी का हात पसरवावे, हाही एक प्रयत्न आपण केलेला आहे. जसं आज मुंबई उपनगरमध्ये 12 माळ्याचं एक हॉस्पिटल महापालिकेचं होत आहे, त्याच्यातही आम्ही मागणी केली आहे की जसं त्याचं शिक्षण तसं त्याच्या हाताला काम, परिचारिका मदतनीस असो, वॉर्ड मदतनीस असो, कॅन्टीन असो, फार्मसी असो, त्यानंतर सिक्युरिटी गार्ड आहे, अशा पद्धतीत यांच्या हातांना काम मिळावं. आणि ठाणे तहसीलदारांनीही हे मान्य केलं की आम्हीही प्रयत्न करू की आमच्या तहसील कार्यालयामध्ये यांच्या हाताला काही काम देता येईल का, कारण अशाच पद्धतीत मुलुंड कुर्ला तहसीलमध्ये आपले तृतीयपंथी कामाला लागले. ठाणे तहसीलदार प्रयत्न करतायत आपल्यासाठी की आमच्या या तृतीयपंथीयांना काही काम मिळावं. असंच आम्ही प्रशासनालाही हे सांगू इच्छितो की आपणही आपल्या स्तरावरती प्रयत्न करावेत की जेणेकरून यांच्या हाताला काम मिळावं आणि एक परिवर्तन निर्माण व्हावं. यांनी हात पसरवण्यापेक्षा या किन्नरांना सामान्य जनतेमध्ये जनसामान्यांसोबत एक मानाचं स्थान मिळावं, हाच एक प्रयत्न आम्ही करतो.
या ठिकाणी ठाणे महापालिका असेल, Navi Mumbai महानगरपालिका असेल, दिव्यांगांसाठी फुटपाथवरती ज्या काही योजना छोट्या छोट्या टपरी, छोट्या दुकानं दिली जातात, स्टॉल दिले जातात, याच पद्धतीने या तृतीयपंथांना हे स्टॉल देण्याची योजना आहे का? कारण जसं दिव्यांगांच्या बाबतीत आहे तसंच जसं म्हटलंय की किन्नर किंवा तृतीयपंथी यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कुठेतरी आजही जनतेचा बदललेला नाही, परंतु जर स्वतःचा व्यवसाय सुरू केला त्या ठिकाणी तर समाजाचं बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि त्यांचे उत्पन्नाचं साधनसुद्धा वाढेल. तर या संदर्भात तुम्ही पाठीराखा संस्थेच्या माध्यमातून सर्व महापालिका असतील त्या महापालिकेने अशा पद्धतीने पत्रव्यवहार करणार आहात?
याच्यावरती चर्चा चालू आहे, आम्ही मागण्याही करतोय आणि खूप अधिकारी म्हणजे शासन खरोखरच यावेळेस शासनाला खूप खूप धन्यवाद आहे, कारण त्या लोकांनी खूपच पुढाकार घेतलेला आहे आणि या स्तरावरती प्रयत्न चालू आहे की जे वयस्कर झालेले तृतीयपंथीय जे कुठे जाऊ शकत नाही, हात पसरवू शकत नाही, अशांसाठी आम्ही ती मागणी केलेली आहे. जसं प्रत्येक रेल्वे स्थानकावरती या सुविधा मिळाव्यात आणि त्याचसोबत ज्या ज्या जागेवर शक्य आहे किंवा मोठे इस्पितळ आहेत त्या जागेवर अशा टपरीची जर व्यवस्था करून त्यांना तिथे बसवण्यात आलं तर त्यांचं पोट ती लोक हा मेहनत करूनच भरू शकतात, कोणावरती अवलंबून राहणार नाही. त्याच्याकरता आपल्या ठाणे तहसील कार्यालयसुद्धा प्रयत्नशील आहेत. त्यांनी प्रत्येक वेळेस आमच्या या गोष्टींसाठी चर्चा घेतली जाते, त्याच्यावरती विचारविमर्श होत आहेत आणि वरिष्ठांना ह्या गोष्टी कळवल्या जात आहेत. होईल, थोडं हळूहळू का होईना. आजपर्यंत तृतीयपंथीयांना कोणत्याच शासकीय विभागात प्रवेश नव्हता, मात्र आपल्या या सर्व अधिकाऱ्यांनी तो भाग दूर करून आज यांना मानसन्मानाप्रमाणे स्वतःसोबत उभं राहण्याची संधी दिलेली आहे. प्रयत्न चालू आहेत, होईल सगळं. थोडा आपण शासनावरही विश्वास ठेवा, हीच मी या तृतीयपंथीयांनाही सांगत असतो की थोडा काळ लागेल, वेळ आलेली आहे बदला.